नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला ॲड्रेस सांगा ना एकदा.
नाव विनायक कुंडलिक बडे, मुक्काम पोस्ट गुणावरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
हां, अच्छा, आपण हा प्लॉट बघतोय डाळिंबाचा, बरोबर आहे? टोटल आपले सगळे झाडं किती सगळे साहेब आज?
अं, चारशे साडेचारशे.
टोटल जर बाग बघितला आपण साडेचारशे झाडे आपले आज, बरोबर आहे?
हं, हां.
आता जो आपण हा बहार पकडलाय, बरोबर, याचं म्हणजे कोणता बहार आहे हा?
हं. शो आंबेबार म्हणायचं.
आंबे बहार म्हणायचा, बरोबर आहे की नाही?
हां हां.
तुम्ही याची पानगळ वगैरे कधी घेतलेली?
अं, पंधरा डिसेंबर.
पंधरा डिसेंबरला याचं पाणी म्हणजे पानगळवर पाणी दिलं याला.
हां हां हां.
तुम्ही बेसल वगैरे आधी भरून वगैरे याचं नियोजन केलं, बरोबर?
हो हो हो.
काय नियोजन केलं थोडक्यात आम्हाला माहिती आहे ना एक थोडीशी.
वेस्ट पिरियडमध्ये आपलं सॉईल बुस्टर,
हां, कृषीधन, ग्रीन भूमी, एन बुस्टर
कृषीधन, ग्रीन भूमी याचा वापर केला.
वापर केला, बरोबर आहे. मला सांगा सर, तुम्ही तुम्ही ही जी टेक्नॉलॉजी वापरली, कृषीधन म्हणजे सॉईल बूस्ट टेक्नॉलॉजी, आपले सगळे प्रॉडक्ट तुम्ही वापरले, बरोबर आहे?
हं, हां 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 हां.
तुम्ही याचा वापर कधीपासून करताय, किती वर्षापासून करताय?
ए, गेल्या वर्षापासूनच करायला लागलो.
आज आजच्या वर्षापासून करायला लागले आणि या वर्षी पूर्णपणे केला, म्हणजे रेस्ट पासून केला, काय फरक?
हो हो हो. पूर्णपणे केला. हां, म्हणजे निम्म्या याच्यामध्ये केला गेल्या वर्षी, अर्ध्यामध्ये.
अच्छा, आणि आता जो तुम्ही पहिल्यापासून वापर केला रेस्ट पासून, तुम्हाला काय अनुभव वाटला?
हं. काय ते जास्त ओव्हर सेटिंग झाली आता, एवढी फळं.
ओव्हर सेटिंग झाली ना आज?
हा, ओव्हर सेटिंग झाली म्हणजे पहिल्या यावेळेस एवढ्या सेटिंगसाठी लय म्हणजे आपल्याला मेळ हा होत पण नव्हती.
हा, मेहनत घ्यावं लागायची आणि तेवढं होत पण नव्हतं एवढं खर्च करून.
आता सेटिंग पण जास्त झाली आणि हां हो, फिनिशिंग आहे चांगली.
हा, आणि तुम्ही जर आज बघितलं ना सर, तुम्ही आज क्वालिटी बघा ना मालाची, एवढा कलर आणि साईज बघा ना तुम्ही, आता हे बघा आतून बघा पूर्ण माल आहे.
हो हो हो.
आज जर खाली बघितलं बा, पूर्ण खाली बघा, काही स्टंपला माल आहे इकडे बघा, किंवा आज कोणते झाड बघा, एकच नाही, या ना पुढे या ना, असं एक पण असं असं एक पण झाड नाही का त्याला माल नाही, बरोबर आहे?
हं, हं. हां हां हां. हां हां बरोबर. हं,
पण सगळ्याला माल आहे आज, पुरेपूर झाडं भरलेले आपले.
भरलेले.
अं, जे तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर, याचं तुम्ही कृषीधनवर किती किलो भरलं झाडाला, एका झाडाला?
हं, हं. वेस्ट काळात एक दीड किलोच्या आसपास भरलं होतं.
साधारण दीड किलो भरलं,
दीड किलो हा. आणि आता म्हणजे धरायच्या वेळेस बेसल डोसच्या वेळेस दोन किलो आणि आता सेटिंग झाल्यानंतर पुन्हा दोन किलो
दोन किलो, हा, जवळपास तुम्ही चार पाच किलो डोस याला दिलाय झाडाला, बरोबर आहे?
दिला आहे.
जी गरज आहे तुम्ही इथून माग आज तुम्ही बागेला आज किती वर्ष झाली लावून, झाडं लावून?
दिलं पाहिजे. हां, लावून आता चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली, बरोबर आहे की नाही?
चार वर्ष.
तुम्ही पहिले चार वर्षाला केमिकल दिलेलं आहे, तीन तीन वर्ष त्याला केमिकल दिलेलं आहे की हा केमिकल दिलेलं आहे, मग त्याची सवय तुमची तुटणार नाही.
हो, केमिकलच होतं गेल्या वर्षापर्यंत, म्हणायचे दीड वर्ष झालं ह्याच्यामध्ये वळवलं. हां हां बरोबर
मग तुम्ही याला कमीत कमी वीस टक्के तरी रासायनिक दिलं पाहिजे, त्याची जी गरज आहे ती भागून निघते.
बरोबर. हम्म,
आणि दुसरा मुद्दा म्हणजे आज जर माल बघितला एकदम चकाकी, आता तुमच्या आजूबाजूला डाळिंबाची बाग असतील ना परिसरामध्ये,
हम्म, आहे ना व्यवस्थित.
काही मित्र परिवाराचे वगैरे, काय त्यांची कंडिशन काय?
हो आहे ना, आहे. आता हो नाही नाही, तर आपली सेटिंग पण वाढावी आणि फळाची साईजला याला समजात फरक आहे.
ते वापरत नसतील ना आपलं? हा, बागेवरती आले असतील ना आपल्या, काय म्हणणं आहे त्यांचं?
आले होते ना, येऊन गेले. लय ओव्हर आहे म्हणजे फळं फक्त साईज पण चांगली आहे म्हणजे.
आणि साईज पण युनिफॉर्म आहे ना आपली, असं नाही का बाबा साईज बारीक राहिली आपली म्हणजे मग का फळ फुगत नाही, असं आपलं दोन्ही पण चाललंय ना, साईज पण होते आणि फळ पण फुगतंय, बरोबर आहे.
हां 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 फळं पण बरोबर.
अं, राहिला मुद्दा सर आज अं, खर्चाची जी बाजू आहे तुमची, अं, जी खर्चाची बाजू आहे ती काय म्हणतात, त्याबद्दल काय मत तुमचं?
हम्म, हम्म. अं, रासायनिकपासून नक्कीच अं, कमी, म्हणजे आम्ही स्प्रे सुद्धा पंधरा दिवसाला एक स्प्रे घेतलाय पावसाच्या अगोदरचा.
हा, आणि पहिलं कसं व्हायचं?
म्हणजे पहिलं तर पाऊस झाला का स्प्रे घ्यावा लागायचा कंटिन्यू चालूच ठेवायचं रुटीन, म्हणजे हप्त्यातून दोनदा म्हणलं तरी चालेल.
कंटिन्यू, म्हणजे तुमच्या डोक्यावर ताण चालू राहायची बाबा. हा,
आता वेस्ट म्हणजे पावसाच्या अगोदर तर पंधरा ते वीस दिवसाला स्प्रे घेतला.
आणि तुम्ही एक सर महत्व एक गोष्ट बघितली का अनुभवाची, का आज तुमच्या झाडाला एवढा माल लागलाय तरी झाड ट्रेसमध्ये नाही.
नाही ना, चांगले.
इतर शेतकऱ्यांच्या बागा सर ट्रेसमध्ये जात आहे. काय साहेब काय वाटतं?
पाठीमागच्या वर्षीचा तेल आहे
या ना पुढे या ना.
हम्म.
आणि ह्या वर्षीचा तेल आहे, त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
हो, तेल्या नाही म्हणलं तरी चालेल आता, उगाच चुकून एखाद्या फळाला जाणवतं.
म्हणजे ह्या बागावर तुमचा तेला होता किती टक्के त्याचं हे
गेल्या वर्षी तेल्या होता. हो
एस बी टीची
होतं?
हो, गेल्या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा तेलाचे म्हणजे आपल्या तेलाच्या पिरियडलाच
ट्रीटमेंट ही
हा,
ट्रीटमेंट चालू झाली हा एच बी टीची, त्यामुळे जागेवर
आपली आपली एस बी टीची.
तेल होता म्हणून एस बी टीची ट्रीटमेंट चालू केली
थांबले एक दहा एक हो
अच्छा, मग स्टॉप
असं
एक दहा पाच झाडांच्या होता ते तसाच थांबला, म्हणजे अडचण नाही आली काही.
म्हणून. हा हा, आणि या वर्षी तर काही तेल दिसतच नाही बागेवरती ना, म्हणजे पुरेपूर झाडाला पोषण झाल्यामुळे तुमचं आज रोग आहे तुमचं कमी आलंय
नाही नाही हो, शिवाय गेल्या वर्षापासून म्हणजे लोड जास्त आहे, डबल लोड आहे झाडाला.
गेल्या वर्षापेक्षा, तरी रोग नाही काहीच.
हो, तरी ते रोग नाही काय असं.
म्हणजे तेलाला सर औषध तुम्ही आपण तयार करू शकतो, ते कोणी देत नाही तुम्हाला फुकट,
हो हो.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस कार्बन वाढला जातो जमिनीतून, जेव्हा ऑर्गॅनिक काम केलं जातं, ऑर्गॅनिक म्हणतो आपण, ऑर्गॅनिक म्हणजे नक्की काय, ज्यावेळेस आपण कुजलेले शेणखत वगैरे असलेलं किंवा आपण पालापाचोळा जे खत आहे त्याच्यामध्ये आता एवढे प्रोसिजर कोणी करीत नाही आज.
हम्म. हां हां हां
जुन्या पद्धतीनं काम करायला कोणी तयार नाही आज.
हा बरोबर आहे.
आज कसं झालं, सगळ्याला रेडीमेड पाहिजे, काय पाहिजे ते रेडी पाहिजे.
हो हो बरोबर आहे.
त्याच्यासाठी आज आपण पर्याय तयार करून दिला कृषीधन एक पर्याय, तर त्यापासून तुमचा ऑर्गॅनिक कार्बन वाढला जातो, त्याच्यापासून तुम्हाला ही ग्रोथ दिसते.
हां हां हां
आज तुम्ही मागच्या वर्षी जो बाग काढला, मी तुम्हाला थोडं तो मागच्या वर्षी बागाचं किती ॲव्हरेज निघालं होतं एका झाडाला,
हां झाडाला एक कॅरेट निघलो, वीस किलो निघला.
म्हणजे वीस किलो माल निघाला होता. ह्या वर्षी तुम्हाला झाडाची आता एक वर्ष वाढले तर आता ॲव्हरेज पण वाढलेले आणि साईजमध्ये फरक आणि ओव्हरलोड आहे.
हां हां
आज मार्केट ते माल किती निघू शकतो या याच्यामध्ये, म्हणजे आज डबल झालेलं आहे
आज चाळीस किलो तर नक्कीच निघू शकतो, डबल
डबल झालाय.
लक्षात घ्या.
झालेलं आहे. हा सर.
आहे. विशेष शेणखत नाही वापरलेलं यावर्षी.
हां,
शेणखत अजिबातही वापरलेलं नाही.
तुम्ही दरवर्षी वापरायचे ना,
आणि एकही दाणा शेणखत नाही वापरलेला.
हो, इथून मागं दरवर्षी शेणखत वापरायचं.
या वर्षी शेणखत काहीच नाही तुमचं.
हो, एक चौदा ते पंधरा हजाराचं एखाद शेणखत दरवर्षी चारशे झाडांना.
असं काय व्हायचं शेणखत समजा, हा आज तुम्ही तेवढं कृषीधन टाकलं तर तुम्हाला फायदा झाला आज त्या गोष्टीचा.
हम्म.
म्हणजे आज
रेसला शेणखत नाही वापरलं, त्याच्याऐवजी रेसला बेसोडोस केला, त्यानंतर परत बाग धरतानी केला आणि बाग सेटिंग झाल्यावर एकदा केला.
हम्म. हम्म. हम्म.
मग तीन बेसल डोस झालेले.
तीन बेसोडोस केले.
हं.
मग जे शेणखताला जो खर्च होणार होता तो इकडं दोन बेसळमध्ये डिवाईड केला आणि बाग धरायच्या टायमाला आपला रेग्युलर केला.
हा म्हणजे जे मी बघाशी बोललो की शेणखताला पर्याय आपण कृषीधन दिलेलं आहे,
हो.
हं.
तर त्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे. आज मागच्या वर्षी वीस किलो माल नाही का, तर ह्या वर्षी चाळीस किलो माल प्लस त्याच्यामध्ये असा प्लस पॉईंट आहे का त्याचा तेला प्रकार हा राहिलेला नाही,
चालेल. हं. नाही, तेला नाहीच.
नाही,
म्हणजे तेला सगळा संपलेला आहे आज.
तेलाचा विषय.
मग हेच शेतकऱ्यांना लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस आपण रेडी फूड देतो तर ते देताना व्यवस्थित जर नियोजन केलं, तीन ते चार बेसल डोस झाली व्यवस्थित, तर कोणत्याही प्रकारचा तेल असू नाही तर कोणता मर असो तो अटॅक करीत नाही.
हं, हं. हं, हं.
हा तुमचा मर केव्हा येतो, ज्यावेळेस तुम्हाला जास्त पाणी होणे, पाण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येणे, जास्त पाणी झालं तर शंभर टक्के मर वाढली जाते, कारण मुळं कुजले तर मर येणार आहे शंभर टक्के.
हं, हं. हं, बरोबर.
आणि त्याच्यासाठी पण दुसरा पर्याय का त्याला सॉईल कंटिन्यू आहे. तुम्ही तर हप्त्यामध्ये तुम्ही सॉईल किती देतात एक साधारण,
सॉईल साधारण दो दोन लिटरचे, दोन लिटर
दीड किलो दोन किलो दोन लिटर चालू आहे.
म्हणजे एक हप्त्याला दोन लिटर सॉईल कंटिन्यू चालू आहे
सॉईल. हां, कंटिन्यू चालू.
चालू आहे.
साडेचारशे झाडांना.
हां, हां.
हो, साडेचारशे
मग एकदम महिन्यामध्ये तुम्ही जवळजवळ आठ लिटरपर्यंत जाते मला वाटतं सर
हं, हं.
लोडच्या हिशोबाने थोडंसं वाढवलेलं आहे.
वाढवलं. हा मी ते
वाढव.
तसं एक ते सव्वा
मगाशी बोललो त्यांना
नाही पण
लिटर पाहिजे.
हां, हां.
त्याची गरज आहे ना साहेब, आज तुम्ही झाड ट्रेसमध्ये नाही आज ना, त्याच्यामुळं
लोडच्या हिशोब लोडच्या हिशोबाने वाढवलेलं आहे थोडं.
आणि वाढवलेलं आहे. आज तुम्ही बघा झाड फुटवा दिसतो, म्हणजे याची ग्रोथ चालू आहे,
चालू आहे.
हम्म.
म्हणजे याचं खालून मुळे एकदम ऍक्टिव्हिटी
आज रान तुम्ही खाली जर नाही नाही
हं.
आणि पूर्ण मुरुमट रान आहे.
तुम्ही आज खाली रान जर बघितलं ना,
आज खाली दाखवलं तुम्ही एकदम
हं.
रान पूर्ण मुरमट आहे आज.
मुरुम, पूर्ण मुरुम
हां, मुरमाचं.
ते बघा फार पूर्ण मुरमट रान आहे.
आहे खाली बघा.
एवढ्या हलक्या रानात सुद्धा बघा तुम्ही झाड किती फुलली,
हो, खडकच आहे. हं.
काय अडचण नाही. काय वाटतं तुम्हाला एस बी टी बद्दल? शेतकरी तुम्ही काय माहिती देऊ शकता?
नाही, नाही, भारी चांग चांगलं आहे ना. म्हणजे मला तर शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
शेतकरी पाहायला आलते त्यांच्याकडं,
हां,
हा, त्यांना विचारलं आम्ही.
बागेला
हा
हां, हां.
बागेला शेणखत टाकले त्या हिशोबाने पाहायला आलते, ते म्हणजे
हा,
हां, हां.
नाही टाकलं.
त्यांना विश्वास नसेल बसला.
शेणखत अजिबातच वापरलेलं नाही, म्हणजे दोन वर्ष झाले शेणखत नाही म्हणायचं.
मग त्यांचा फोन आला, म्हणलं काय सांग, म्हणलं उकराय सांगा म्हणलं, शेणखत नाही टाकलेलं आपण म्हणलं तुम्ही त्यांना उकराय सांगा जमीन नाही का, शेणखत दिसन नाही दिसन ह्याच्यावर लक्षात येईल
हां, हां. कुठेही शेणखत नाही निघलं. हं, हं. नाही, शेणखत
बरोबर.
शेतकऱ्यांना.
वापरलंच नाही.
नाही सर, आज काय आलं शेणखत त्या पद्धत प्युरिटी भेटत नाही,
हां, हां,
हा मी
किंवा मग तुम्ही जे भेटतं त्यात तुमचं हा
हां. आणि घरचे तर काय खतं नाहीच आहे आपले, एकातच घेणे.
शेणखत म्हणजे वापरायला वाईट नाही, पण त्याच्यावर जर समजा आपण प्रोसेस जर केली बा
ती हा
हो, हो, हो.
साठ दिवसाची, सत्तर दिवसाची, ऐंशी दिवसाची जर केली
हां, हां.
तर तुम्ही ते वापरा.
तरच ते योग्य.
योग्य, बरोबर.
तुम्ही डायरेक्ट आणून
जर कच्चं शेणखत वापरलं म्हणजे रोगाला जास्त आमंत्रण देतो आपण.
नाही, तुम्ही आणून साहेब
त्याच्या आधी आम्ही लेंडी खत मागवायचो, लेंडी खत टाकायचो समजा.
तसं नाही साहेब, तुम्ही शेणखत आणून लगेच टाकलं ना की तुमचा मर नाही, मग मर रोग हे मेन तुमचं ना तर
हं, हं. हो, पहिला जुन्या बागाला हेच प्रॉब्लेम होता.
बुरशी वाढायला कारण शेणखतच आहे मेन, बुरशी
शेणखताचाच शेणखताचं कारण आहे. आपल्याला
हां, हां, हां.
जमत.
वाटतं शेणखत हे चांगलं आहे, मान्य आहे, चांगलं आहे साहेब, शंभर टक्के चांगलं आहे.
हं, हां, हां.
तुम्ही ते आणा, चार महिने पहिलं कुजवा आणि मगच वापरा, नाही तर वापरूच नका.
हां, हां. हो, गार झालं पाहिजे थोडं.
काय होतं त्यातलं जे आपण म्हणतो ना शत्रुबुरशा, ते तुमच्या ह्याला अजून कारणीभूत ठरतात.
हं, हं, हं.
असं काय अडचण नाही साहेब.
आणि आजची जी साईज पाहिली तर मला वाटतं सगळा दोनशे प्लसचा माल आहे, नाईन्टी फाय पर्सेंट
हां, हां.
अडीचशे अडीचशे पाऊन तीनशे पर्यंत आहेच.
म्हणजे सगळा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे दोनशे प्लस माल. आणि शायनिंग आणि वजन एकसारखं फळ आहे. महत्त्वाचं म्हणजे ना तुम्ही एक चेक केलं तर आता बंचमध्ये फळ आहे, हे बंचमधलं फळ तुम्ही बघा एकसारखं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग असं काही नाही का बुवा खाली वर वेगळं मध्ये वेगळे, असं काही नाही, बरं शेंड्यापर्यंत एकसारखं फळ आहे. हे महत्त्वाचे फरक दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये.
सारखं आहे.
म्हणजे कारण त्या तुम्ही शेंड्याचं फळ बघितलं आणि मधलं जरी खोडाचं बघितलं तर एकसारखं फळ आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एवढा मोठा फरक असतो का? हे कारण काय माहिती का, जे ऑर्गॅनिकचा जो आपण बेस दिलेला आहे पक्का याला, त्याला मेन कारण हेच आहे.
हां, हां, हां.
तर त्याच्यामुळे हे जी फळाची शायनिंग क्वालिटी, आज तुम्हाला पाऊस किती झाले साधारण?
दोन झाले चांगले.
दोन चांगले पाऊस झाले म्हणजे हा, पण मग त्या मानाने हे फळ एकदम शायनिंगमध्ये, म्हणजे याला एकदम म्हणतो ना कॅनोपी वगैरे जे फळाची आणि पानाची एकदम सुपर याची.
हां, तसे किरकोळ चालूच आहेत. दोन पाव चांगले. हो, हो. हां, हां, हां. हं, हं.
म्हणजे असं कुठं वाटत नाही का बा हे ट्रेसमध्ये दिसतंय असं. पान जर बघितलं तर तुम्ही बघा एकदम फ्रेश पान आहे आज पण, आणि आज शेंडा पण फेकलेला आहे, म्हणजे याच्या अर्थ मुळी एकदम तुमचं कार्य चालू आहे मुळीचं पण व्यवस्थित.
आहे ना. चालू आहे.
आणि त्याला कारण काय माहिती, सॉईल तुम्ही कंटिन्यू केलं आणि जी प्रोसिजर आहे जी पूर्ण शेड्यूलप्रमाणे ती तुम्ही पूर्ण वापरलेली.
हो, हो, हो. हां, हां.
आणि तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं ते पण सांगा एकदा दोन मिनिटं.
अ, काळाने सर.
हां ठीक.
माहिती भेटली. त्यांच्याकडून रोप आणल्यामुळं हो, त्यांनी मग काळाने सरांचा नंबर दिला.
आणि या भागात तुम्हाला ते हा
आणि मग समजा मार्गदर्शन काळाने सरांनी केलं असं.
म्हणजे आता सगळं मार्गदर्शन काळाने सर करतात.
काळाने सर करतात.
पेपरचं काही गरज नाही ना, पेपरच्या नादी नाही ना.
दोन स्प्रे दिलेले होते, दोन दिलेले होते, दोन्ही घेऊन टाका. दोन तीन दिवसाच्या अंतराने ना आधी हे घ्या पुरीचा बरं का.